शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, पीक विमा तात्काळ टाकावा, दुष्काळी अनुदान टाकण्यात यावं, बँकांचे लावलेले होल्ड काढण्यात यावे या प्रमुख मागण्यांसाठी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील शिरसोडी या गावातील नागरिकांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात स्थानिक स्मशानभूमीत अन्नत्याग करीत समाधी आंदोलनास सुरुवात केली आहे. या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कर्जमाफी झालीच पाहिजे.
कर्ज काढेल होतं मालकानं, तो मरेल आहे. ते आले की मावर मांगठा टेकला, हे माई गलती व्हायला. मानावर शेती आहे. ते बँकेवाले येतात आणि बाई बर कर्ज कुठलं भरू मी कर्ज, मला खायला तर तुम्ही घाला ना, खाऊ घाला ना. आता पगार बी बा चालू नाही करत, एवढं वय झालं आता काय होते माझ्या कामधंदा लय अशी माझी शेती काय माती खाऊ त्याच्यातली. हा कोणाजवळ दिले कागद की नाही म्हणता होत नाही, तुझ्या नावावर शेती आहे, मग काय माती खाऊ बापा त्याच्यातली.
आज आम्ही आमच्या गावच्या स्मशानभूमीत समाधीसाठी बसलेलो आहे. पण आमचं दुर्दैव असं की हे सरकार नेहमी प्रशासनाला समोर करून आंदोलन दडपण्याचा प्रकार यांचा चालू असते नेहमी. पण आता गावगाड्यातला शेतकरी हा सुज्ञान झालेला आहे. गावगाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा सुज्ञान झालेला आहे. आमचा बाप अडाणी येशील, पण आमचे पोरं आता भगतसिंगाच्या मार्गानं आंदोलनासाठी उतरलेले आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे की हा फडणवीस झोपलेला आहे. यानं प्रत्येक गावातल्या सभेमध्ये सांगितलं आहे की आमचा हरिभाऊ निवडून येऊ द्या, आमचा हरिभाऊ निवडून आला की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू. मग आपला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं म्हटल्यावर आज जवळजवळ 1-2 वर्ष झाले, झाले की नाही? हो, 1-2 वर्ष झाले. मग यानं सातबारा कोरा करायला पाहिजे होता. मग आता हे शेतकऱ्याची काय मसनवट्याची वाट पाहू राहिले काय, मसनवट्यात शेतकरी जायला पाहिजे म्हणून? त्यातल्या त्यात आमचा हक्काचा पीक विमा दिला नाही. दुष्काळी अनुदान 13,600 मलकापूर नांदुरा तालुक्यात अजून 2-2 हजार शेतकरी बाकी आहे. बँकांच्या खात्याले होल्ड लावलेले आहे शेतकऱ्याचे. म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता की हा देश आर्थिक महासत्ता बनवणार आहे. अरे तुम्ही आर्थिक महासत्ता बनवसान कसे? तुम्ही आमच्या या शिरसोडी गावात येऊन पहा. आज रोजी 40 वर्ष झाले, आम्ही 5 वर्ष झाले ग्रामपंचायतमध्ये होतो, आमच्याजवळ 10 ओस्या आहे. या नाल्याची आम्ही ना 10 ओस्या दिल्या, अजून एकाही आमदारानं आणि एकाही लोकप्रतिनिधीने याच्याकडे लक्ष दिलं नाही. या मसंटीची अवस्था पहा. मग एकीकडे तुम्ही म्हणता की डिजिटल india, स्मार्ट india, अच्छे दिन आएंगे. मग तुम्ही का फक्त हे का फक्त शहरातच लागू करणार आहे का? जोपर्यंत आमची कर्जमाफी, पीक विमा, दुष्काळी अनुदान आणि बँकांना लावलेले होल्ड हे तुम्ही आम्हाला जोपर्यंत देत नाही, आम्हाला काही ठोस स्वरूपात देत नाही, तोपर्यंत हे समाधी आंदोलन असंच चालू राहील.
अजितदादा पवार हे सत्तेसोबत गेले, त्याचा 70,000 कोटीचा सिंचन घोटाळ्याची फाईल हे फडणवीस साहेबांना आम्हाला सांगावे की हे कोणत्या टेबलवर थांबलेली आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना जर गांजा लावला तर तुम्ही तिथं प्रशासन पाठवून तत्काळ कारवाई करता. मग तुमच्या या भ्रष्टतेवर तुमच्या भाजप सरकारच्या म्हणजे तुम्हाला असं वाटते गावगाड्यातल्या मूळ प्रश्नाकडे लक्ष देऊन शेतकऱ्याचे कामं करायला पाहिजे. आमचे स्थानिक आमदार हे 25-30 वर्षापासून झोपलेले आहेत आणि आता तर असे झोपलेले आहे की त्यांना जाग येणे हे कठीण आहे आणि त्यांना कोणी बोलूही शकत नाही. हे आमच्या मलकापूर मतदारसंघाची दुर्दशा आहे.